गोवा म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते समुद्रकिनारे, नाईट लाईफ आणि पोर्तुगीज संस्कृती. पण तुम्हाला माहिती आहे का, हाच गोवा गणेशोत्सवात एक वेगळाच रंग धारण करतो. गोव्यात गणेशोत्सवाला चवथ म्हणतात. पूर्वी गावोगाव रस्ता कमी असल्याने नदीमार्गे मूर्ती विसर्जन नेण्याची प्रथा होती आणि तीच परंपरा आज उत्सवाच्या रूपात टिकून आहे. गोव्यामध्ये कुंभारजुवे या गावात गणेश विसर्जनाची एक विशेष परंपरा पाहायला मिळते, ज्याला सांगोड उत्सव असं म्हणतात. सांगोड म्हणजे पारंपरिक होडी किंवा नौका. ही नौका गावकरी हे फुलांनी, नारळाच्या पानांनी, रंगीबेरंगी कपड्यांनी आणि विद्युत रोषणाईने सजवतात. या सजवलेल्या नौकांमध्ये गणेश मूर्ती व अन्य देवतांच्या प्रतिमा ठेवून खाडीत किंवा नदीवर जलमिरवणूक काढतात, ज्यात विविध चित्ररथही सहभागी होतात. चित्ररथांच्या माध्यमातून इथले स्थानिक कलाकार आपल्या अंगभूत कलांचे सादरीकरण करतात. गोव्यातली आणखी एक खास परंपरा म्हणजे गणेश मूर्तीला मखरात बसवण्याआधी माटोळी बांधली जाते. माटोळी हा प्रकार फक्त गोवा आणि तळकोकणातच आढळतो. कोकणात त्याला माटवी असं म्हणतात. ही माटोळी मखराच्या पुढे छताला टांगून बांधली जाते. केळ्यांचा भला मोठा घड, नारळ, सुपाऱ्या, आंब्याची पानं आणि अनेक फळांनी ही माटोळी सजवली जाते. अनेक फळांचा यामध्ये वापर केला जातो. तुम्हीच बघा आता, कुंभारजुवे गावात होणारा हा सांगोड उत्सव डोळ्यांचं पारणं फेडतो आणि गणेश मूर्तीला बसवण्याआधी बांधली जाणारी मातोळी हा निसर्गाचा अनोखा हार आहे. श्रद्धा आणि पर्यावरणाचं सुंदर नातं या परंपरेत दिसतं. मग आहे की नाही गोव्याचा गणेशोत्सव एकदम खास? या दिवसात गोवा केवळ पर्यटकांचं ठिकाण राहत नाही, तर श्रद्धा, संस्कृती आणि परंपरेने उजळलेलं राज्य बनतं. समुद्र किनाऱ्यांमधला हा गोवा आपण सगळ्यांनी पाहिलाय, पण परंपरेत न्हालेला हा गणेशोत्सवाचा गोवा कधी अनुभवलाय का? कॉमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीसाठी संवाद सेतूला फॉलो करायला विसरू नका.